नमस्कार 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 मैत्रिणींनो, आज बघा माझ्या भावाचा बड्डे आहे. योगिता रोज पाच वाजल्यापासून मला उठवते. आम्ही बड्डेची तयारी करायला लागलोय बघा. सकाळी तो उठायच्या अगोदर.
बड्डेची नाही होत आई, बड्डेला केक लागतोय. आपल्यापाशी केक कुठं आहे?
अगं सकाळी सकाळी उठायची, हॅपी बर्थडे करायची.
हां, म्हणजे त्यांना सरप्राईज द्यायचे. डायरेक्ट उठलं का असं समोर फुलं वगैरे दिसणार आणि शॉक होणार. असं आपल्याला लावायचं. आम्ही जाऊन फुलं घेऊन आला अंधा अंधाराचं भेद भेद. तर चला आता आपण ही फुलं मस्तपैकी अशी सोलून घेऊया आणि पसरवूया. तीन प्रकारची फुलं भेटली ते आम्हाला.
आणि रांगोळी पण काढायची आहे. ही फुलं आम्ही तिथे दारात टाकणार आहे मस्त. आणि इथे रांगोळी
फुलांच्या साड्यातनं चालत यायला पाहिजे सकाळ सकाळ. एंट्री, सकाळ सकाळची एंट्री पारुशानं का असं आपण झकास.
सरकार आणि
आम्ही पण पारुशाचो.
आपण कुठे एवढं लवकर रात्री आंघोळ करून झोपले आम्ही, टेन्शन नाही. चला आम्ही तयारी करून घेतो आता थोडीशी. दरवाजापर्यंत किती टाक तिथं. हे बघा आता आम्ही असं फुलं टाकून घेऊ लागलोय आणि हॅपी बर्थडे काढायचा आहे बघा आम्हाला. दबक्या पावलाने आली. एवढं स्लो बोलायला लागायला लागले. टाक इकडे इकडे कोपऱ्यात का टाक सगळीकडे असं कोपऱ्यात नको, इथं काढून जातं इथं.
असं डिझाईन काहीतरी पांढरे आहे ना,
हां चालतंय की
म्हणजे फुलं पण पडायला पाहिजे ना.
घे मग घे. बघा आता एवढं डेकोरेशन केलं आहे बघा. कडेने रांगोळी, मध्ये झेंडूची फुलं आणि छोटी छोटी इकडं फुलं लावले तसे इथंपर्यंत. आणि आता आपल्याला इथं हॅपी बर्थडे काढायचा आहे. तर आपलं रांगोळीनंच काढावं लागलं. साधं भोळं आपलं बायकोचं प्रेम. पहाटे पाच वाजल्यापासून चालू आहे. आता त्या प्रेमाला बघू कसं आपल्याला.
काय प्रतिसाद येते
हां तेच ना, मला प्रतिसाद म्हणायला येत नाही. उठा उठा गणपतराव, उठा उठा. Happy birthday Ganesh Shinde, happy birthday. भारी वाटायला लागल्या आता बघा. हॅपी बर्थडे तिच्या तिच्या नवऱ्यानं आहो असं केलं तिनं रांगोळीनं. हे असं पूर्ण. आता फक्त राहिली आपल्याला बॉर्डर काढायची थोडीशी.
होय, हे बरोबर आहे का?
आणि काय
त्यांनी इकडून येणार ना, असं पाहिजे ना फुलं.
येईल की असं इथं उभं राहिला असं खाली, त्याला काय वाटतं. आपण बरोबर काढले जाऊ ते छान वाटतं याला. असंच इकडून असं येणार, असं येणार आणि असं येणार. आता आम्हाला असंच वाट बघत बसावं लागेल. कधी आमचा गणपा उठते, कधी आमचा गणपा उठते. उठा उठा, सहा वाजले म्हणा. आता असल्या टायमिंगला उठत नाही लवकर हा मुद्दाम.
बरोबर आहे, वाट बघावं लागेल.
<laughs> तुझं सरप्राईजला सक्सेस मिळते का बघूया आपण.
येते झालं की आता
शंभर टक्के शंभर मार्क झाले की, पण ती यायचं असं उधळत इथनं कोणाला
आपल्याला आपल्याला इथेच वाट बघत बसावं लागणार.
तसंच करावं लागणार आहे आता. आता झालं बघा पूर्ण. आता फक्त भेड्याची वाट बघत बसतो आम्ही जरा. आता दहा पाच मिनटं उठलंच आता. हे आम्ही बघा फुगं फुगवायला कुठं आलो
लय चुकलं आपलं, लाईट लागते.
मैत्रिणीनं. हे बघा पाक इकडं आलोय फुगं फुगवायला. ही म्हणजे मशनीचा आवाज येते आणि आता सगळं झाल्यावर म्हणते नाही नाही लाईटच लागते फक्त, आवाज येतच नाही.
लाईटच लाग
वा चला कसली पंचायत आहे.
लय डेंजर पचका झाला बाई.
चला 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 म्हणली बाहेर.
फुग फुग म्हणलं आवाज येईल म्हणून बाहेर आलो.
लागत नाही.
बघ नुसतं लाईटच लागते का नाही तर परत
लाईट लागते, वायरच लागते ना,
अरे देवा कसली पंचायत आहे. मग आता
वायर लागते त्याच्यात आहे वायर.
कशात आहे
काय तुम्हाला डोकं आहे का? डोकं आहे का खूप काय?
आम्हाला
अहो तुम्हाला काय सांगावं, आम्ही झोपेत उठून कारभार करायला झोपेत उठलेली माणसं आम्ही.
आमच्या रात्रीच्या गोळ्या खाल्ल्या नाही तर.
मम्मी काय
आमचा बड्डे तयार झाला. हॅपी बड्डे असं दिल वगैरे काढलं असं मस्त कडनी शेवंतीची फुलं वगैरे लावले ते. आणि इथून असं पूर्ण बघा झालेलं आहे. आता आमचा भावराया कधी उठते पुन्हा अष्ट, तोपर्यंत योगितान चिऊ लागले तिकडं आता फुगं फुगवायला. आता बघू काय सक्सेस होते का नाही पुन्हा, नाहीतर परत ही उठायचं आणखी.
काय लावले हो?
लय हळून चालू आहे आमचं बोल.
हे मशीन चालत नाही म्हणून तोंडातनच फुगवा लागली.
मला हसू चालू त्या मशीनीबद्दल.
वायर जेव्हा खूप गेलं तर तर मशीन ती फुगं तिकडं. बॉमा
काय काय काय?
बॉमा बॉमानं जावा तिथं टी व्ही कशी
हाय हाय मला माहिती आहे.
मी ठेवले आता टी व्ही आता.
धर धर.
हे थांब थांब, उठला उठला. हे उठ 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 उठ.
ए, तसं का बघता या की
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear भैया, happy birthday to you.
Happy birthday to you. Happy birthday, happy birthday to you.
छान केलं, छान केलं, छान केलं बाबा.
आमचा इकडं जीव धक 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 धक.
हा. छान केलं, छान केलं बाबा, छान.
हो, इकडं इकडे या, इकडं इथं इथं.
हा.
खालून वाकून बघतात, परत आम्ही बघितले की परत हळूच खिडकीतनं बघतात, परत हळूच उघडू का नको बघतात की नाही.
हा. हा. हा, चांगलं केलं बाबा, चांगलं केलं.
कसं वाटतंय सरप्राईज?
चांगलं केलं बाबा. भारी भारी. Thank you, thank you, धन्यवाद, धन्यवाद.
वाढदिवसाच्या खूप खूप साऱ्या शुभेच्छा भैया तुला.
हा, thank you, thank you, thank you, thank you, thank you,
अं, माझा हॅपी
Happy birthday.
thank you, thank you, thank you, thank you.
birthday नवरोबा.
चांगलं केलं बाबा. तरी मग बायको निम्या रात्री उठून गेली होती.
आणि हे जीव धक धक, हे आलं आलं, हे गेलं गेलं, हे आलं आलं, हे गेलं गेलं.
मला कळत होतं पायावर त्यांच्या खालच्या साईड.
म्हणलं बायको निम्या रात्री गेली कुठं, गेली कुठं? होय.
मग कारण निम्या रात्रीचं आहे.
आम्हाला सांगायचं नव्हतं. मी म्हणलं जा त्याला उठव आणि परत नको म्हणले, रिॲक्शन बघायचं म्हणले हळूच. त्याला वाटलं
तुम्ही काय उठे ना, मग मी काय केलं, एक काम केलं नाही, जाऊन खिडकीला वाजवलं.
खिडकी वाजवली आणि मग हा.
त्याला असं पायाचा जरी आवाज आला तरी जागी त्यांना खिडकी वाजवली.
कारण मग पहिलं सगळ्यात मागून बघितलं म्हणजे कोण आहे ती बाबा, माणसं काय दिसणार
चला, आवडलं ना तुला?
काय दिसत नाही माणसं दिसली दोन चार. हा, चांगलं, एक नंबर, एक नंबर, हा, एक नंबर.
छान ना?
आम्ही दोघींनी केले, चिव आता उठले
होय.
चिव आता उठले.
त्या, नाहीतर चिवनं पण केले वाटत.
भारी भारी भारी.
आम्ही दोघी ननंद भाऊजाईने उठून केले.
हम्म, चांगलं चांगलं.
चला, भेटायला तर आवडलं. आता संध्याकाळचं वेगळं सरप्राईज आहे. तर आताचं सरप्राईज तुम्हाला कसं वाटतंय नणंद भाऊजाईचं कमेंटमध्ये सांगा.
हा, टाटा, बाय
टाटा.
सकाळ सकाळ तर बड्डेचा सुरुवात तर छान
बाय.
हा,
हा, चांगलं चांगलं.
झाला ना तुमचा. अजून एकदा वाढदिवसाच्या खूप साऱ्या शुभेच्छा आणि गुड मॉर्निंग पण पारुशांना.
Thank you, thank you. चालेल चालेल.
चला.
आता घेतो बघा.